पोलिसांमुळे घाटात काळजाचा थरकाप उडवणारा अपघात. एसटी आणि ट्रकमध्ये जोरदार धडक, अनेक जण जखमी झाले. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात रात्री एक भीषण तिहेरी अपघात झाला. महामार्गावरील पोलीस मदत केंद्राजवळ एसटी बस, ट्रक आणि ट्रॉला या तीन वाहनांची एकमेकांना जोरदार धडक बसली. या भीषण अपघातात नेमकं काय काय घडलं? या अपघाताला महामार्ग पोलिसांची अवैध वसुली जबाबदार आहे का? हे सर्व या व्हिडिओमध्ये पाहू. नेमका अपघात कसा झाला? तर मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त वाहनांमध्ये एसटी बस, एक ट्रक आणि एका ट्रॉलाचा समावेश आहे. रात्रीच्या सुमारास घाटातून जात असताना ही तिन्ही वाहने एकमेकांवर आदळली. अपघाताची तीव्रता इतकी मोठी होती की अपघात घडल्यास खूप मोठा आवाज झाला. तिन्ही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अपघातानंतर बसमधील प्रवाशांमध्ये भयानक आक्रोश निर्माण झाला होता. या अपघाताला पोलीस जबाबदार आहेत का? तर अपघातानंतर घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी महामार्ग पोलीस मदत केंद्राच्या कार्यपद्धतीवर तीव्र संताप व्यक्त केलाय. नागरिकांनी आरोप केला आहे की पोलीस मदत केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी अवैध वसुलीसाठी एका ट्रकला रस्त्यात अडवून धरले होते. अचानक ट्रक थांबल्यामुळे मागून येणारी वाहने एकमेकांवर आदळली आणि हा अपघात घडला. धक्कादायक बाब म्हणजे अपघात घडल्यानंतर मदत करण्याऐवजी पोलीस कर्मचाऱ्यांनी आपले कार्यालय आणि वाहन सोडून घटनास्थळावरून पळ काढला, असा आरोपसुद्धा स्थानिकांनी केला आहे. अपघाताची माहिती मिळताच नाळीज धाम रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना तातडीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यापैकी गंभीर जखमी असलेल्यांना नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जखमींमध्ये बस चालक महेंद्र लाजा गावित, वाहक संतोष संडे यांच्यासह भावना पाटील, योगेश पाटील, राजेश पाटील, उषा गायकवाड, भास्कर चित्ते आणि वसंत वाणी यांचा समावेश आहे. विसरवाडी पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून नागरिकांनी दोषी पोलिसांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.